नमस्कार, मी शिवेंद्र सिंह राजे भोसले. एक ते चार जानेवारी सातारा येथे होणाऱ्या नव्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे हे आमंत्रण अ, आपल्या सर्वांना मी देतो. हे संमेलन सातारा ह्या मराठ्यांच्या राजधानीत होते. हे सर्वसमावेशक असावं हा प्रयत्न आमचा आहे. परत एकदा आपण सर्वांनी या अ, साहित्य संमेलनाला भेट द्यावी ही विनंती करतो आणि आग्रहाचे निमंत्रण देतो.